11 नोव्हेंबर 2006, नवी मुंबईतील वाशी येथून रामनारायण गुप्ता उर्फ lakhanbhaiya या गँगस्टरला encounter स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांच्या टीमने उचललं आणि संध्याकाळी मुंबईतल्या वर्सोवा येथील नाना नानी पार्कमध्ये लखन भैयाचा encounter करण्यात आला. अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनचा सहकारी असल्याने त्याचा खात्मा करण्यात आला. मात्र लखन भैयांच्या encounter नंतर 4च दिवसातच त्याचा भाऊ रामप्रसाद गुप्ता यांनी mumbai हायकोर्टात धाव घेतली. हा encounter नसून लखन भैयाला फुल प्लॅनिंग करून मारण्यात आल्याचा आरोप त्याने केला. आता याच प्रकरणी encounter स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांना mumbai उच्च न्यायालयाने दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. कोर्टाने pradip sharma यांना 3 आठवड्यात सरेंडर होण्यास सांगितलंय. 2006 साली झालेल्या lakhanbhaiya फेक encounter प्रकरणात 7 जानेवारी 2010 रोजी प्रदीप शर्मासह 20 जणांना अटक करण्यात आली. तर 4 एप्रिल 2010 याच दिवशी कोर्टात आरोपपत्र दाखल करण्यात आलं. तर गुन्हेगारी संबंध असल्याच्या आरोपावरून pradip sharma यांना बडतर्फही करण्यात आलं होतं. या विरोधात pradip sharma यांनी मॅटकडे दाद मागितली, तर मॅटकडून pradip sharma यांना दिलासा मिळाला आणि त्यांच्या बडतर्फाचे आदेश रद्द केले. विशेष न्यायालयानेही pradip sharma यांची 2013 साली निर्दोष मुक्तता केली. मात्र अन्य 21 जण दोषी ठरले. परंतु हायकोर्टाने प्रदीप शर्मांची निर्दोष मुक्तता रद्द केली आणि पुराव्यांच्या आधारे त्यांना दोषी ठरवण्यात आले. आता या संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागलाय. 2006 साली झालेल्या lakhanbhaiya फेक एन्काउंटरचा निकाल आता 2024 मार्चमध्ये लागलाय. Bureau report, My Mahanagar, Mumbai.